कुणाचंच कधी कुणावाचून नडत नसतं, आडत नसतं, बरोबर आहे. कुठंतरी एक नातं जोडलेलं असतं, कुठंतरी एक रक्ताची नाळ असते. त्याचाच विचार केला ना तर लय वाईट वाटतं मनाला. नात्यात किती जण आहे आता आपण? तुम्ही नवरा बायको, आम्ही नवरा बायको, 4-5 लेकरं आहेत, त्यातल्या 4 पोरी आज ना उद्या भुरदिशी उडून जाणारच आहे त्या. किती 5 माणसाचं आपलं कुटुंब. आणि त्यात जर का असं उगाच सरकिटल्यासारखं डोकं फिरल्यासारखं केल्यावर ना किती वाईट वाटतंय मनाला. विचार एक तीन तीनदा तीन तीनदा केला, मनाचं लय खचीकरण होतंय. मस्त बरे वाटतंय, ही आडव्यात शिरते, हिचा विचारच कराय नको, ही आडवीत चालते, ही ऐकतच नाही, तरी पण मन राहत नाही. तुझा विचार कराय आमचं मन भाग पाडतंय. तुझं तुला बी थोडंफार कळू दे, लोकांनी काय बी सांगू दे, पण तुझ्या मनाचा विचार कर. किती दिवस झाले मी तुला ही एकच गोष्ट सांगते, स्वतःच्या मनाला विचार, आपण काय करतोय बरोबर आहे का चूक आहे. तुला एकच गोष्ट सांगते, तुला रागात पण सांगितलं माझं, आणि राग येणं साहजिक आहे. 10 वेळा जर सांगून माणूस ऐकत नसेल तर राग येणं साहजिक आहे. आणि तुला वाटत असेल ही माझ्यावर राग राग काढतीये आणि पुन्हा का बरं काही वार पण करतीये आणि ही कामासाठी बोलते, तू विचार त्या दृष्टीनं करते, त्यामुळे तुला तसं वाटतं ती. पण तू बी जरा विचार करून बघ की तुला कामासाठी वाटते. मी तुला आज ये का म्हणती, तुला वाटत असेल कामासाठी ये म्हणती, पण तसं काय नाही. नाती लय बारीक जपायला लागते ती, लय म्हणजे लय बारीक. शेवटी विचार कर, आत्या होते त्यावेळेस ही वेळ आली असती का? मला तीन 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 तीनदा जाऊन आता आत्या जाऊन 7-8-9 महिने झालं, 9 महिने होत आला आता. विचार तीन तीनदा एक डोक्यात माझ्या खेळतो. आपल्या आत्या होत्या त्यावेळेस कसं होतं घर, हसतं खेळतं, आता घराला कुणाची दृष्ट लागली. किती जरी चेहऱ्यावर हसण्याचा प्रयत्न केला, किती जरी काय जरी केलं, आणि एक मान्य आहे की माणूस उपाशी मरत नाही, कुठलाच माणूस पोटाच्या आगीला खाणारच आहे. पण डोक्यात टेन्शन, मनस्ताप चांगला आहे का ही, बरोबर आहे का?
माहेरात किती जर दिवस राहिलं, किती जर दिवस काटलं, शेवटी आपल्याच घरी यायचं आहे. तुला मी समजवून सांगते आज, बघ मग तुला ऐकू वाटतंय का नाही ऐकू वाटत, तुझा प्रश्न. करणार तर काय मी करणार करून? आ मला म्हणती दोय तोंडानं बोलती, मान्य आहे मला. राग राग मग येणार नाही का तू सांग? टवळी म्हणली काय म्हणली, बर म्हणलेली म्हणली, माझ्या अंगाला काय गोळं पडत नाही ती. मन काय म्हणायचं ते तुला म्हण, पण तुझा तुझा परपंच सुखानं कर बाय. मला बी काय करू नको, देऊ नको तू, माझ्यासाठी बी काय करू नको, फक्त तुझ्यासाठी, तुझ्या नवऱ्यासाठी, तुझ्या पोरांसाठी तर करचाल का नाही काय? हा मग काम बी करायचं राहू समजा, गोळ्या मिळून तरी घरात तरी राहशील का नाही गुन्ह्या गोविंदानं? घराला उगाचच ही करू नको तू. आणि शेवटी ती म्हणते की आपलं भरण शेवटी आपलंच असतंय. दुसऱ्याचं किती जर केलं, आपली झोपडी जरी असली ती स्वतःची आपली आहे, त्यात कसं बी राहावा, कसं बी झोपा, कसं बी वागा, त्यात आपल्याला परवानगी असते. लोकाचं घर खाया पियाची मुभा नसती. ती आत्या सांगायच्या की काय ग सांगायच्या, ती म्हणायच्या बघ भाव भाऊ भाऊजाच्या ह्याच्यामध्ये ताक घ्यायला मुभा नाही, तसलं गाणं म्हणायच्या. ती तुला आठवत असलं तर काय माहीत नाही मला, आणि नसलं तरी बी माहीत नाही. बघ तुझ्या मनानं आता. आई वडिलांची शिकवण काय मला नाही एवढी आठवत, पण सासूची शिकवण मला 10 वर्ष ध्यानात बसली माझ्या. कारण आई वडिलांची तर बालपणातच दिवस जास्त गेलं. शिकवण शिकायची कुठली, शाळेतली शिकवण, घरी आलं का थोडा वेळ, समाजात जे काय चालतं ते सगळी शिकवण मला सासूनच दिली. आणि माझ्या अंगी जी सवय आहे ती समजा सासूकडूनच मी शिकली. मला लग्न झालं त्यावेळेस स्वयंपाक सुद्धा करता येत नव्हतं, सगळं सासूनं शिकवलं. असं वाटतं ना मग सासूची शिकवण म्हणून कुठं वाया जाऊ नये.
मी रागात जरी रागाच्या भरात तुला दोन शब्द बोलली काय, तुझ्या मनाला लागायचं, कुणाला तरी वाटणार ही घर फोडते बाय. माझा कालपर्यंत बी घर फोडायचा हेतू नव्हता आणि अजून पण नाही. तुमच्या मनाला कसं कुणाच्या काय वाटतंय काय नाही मला माहित नाही. कालपर्यंत बी मला वाटत होतं तू घरी राहावी, सुखानं राहावी, गुन्ह्या गोविंदार राहावी, भांडणं कुणाच्यात होत नाही ती. बरं झालं तर भांडण ना त्यांच्या नाकावर टिचून राहा, मी तुला काल पण सांगत होती आणि अजून पण सांगते, माघारी येतो त्यांच्या नाकावर टिचून. आणि तू काय बोलली का, तुझं शब्द जर माझ्या विरोधात ऐकलं कुणाचा पण, तू सांग मुंगीला पाय दिला का राग येतोय? मी माणूस आहे, मला राग येत नाही का? कधी राग न येणाऱ्या माणसाला सुद्धा राग येतो. माझा एवढा स्वभाव चिडचिडी, एवढा तापट, पण मी घटाघटा गिळण्याचा प्रयत्न करते. तरी पण तुम्हाला माझ्यात चुकी दिसते द्या, मी चुकीची कायम. एवढं मी काय पाप केलं की मीच जिथं तिथं समोर जाईल ज्या त्याच्या तिथं मीच चुकीची दिसती. मला तर वाटतं जन्माला येऊनच माझी चुकी झाली का काय. जन्मच घेतला नसता, काही परपंचा बी महाग लागला नसता, काय कुणाची टुमणी बिन, कुणाचं बोलणं बिन, कुणाची बोटं बी माझ्यावर झाली नसती. जन्म घेणं म्हणजे सुद्धा चुकीच आहे. काहींच्या जीवनात काय काय आनंद, काय काय सुख असतंय. आमच्या बी जीवनात येतो की तात्पुरता आनंद, तात्पुरतं सुख, तिथल्यापुरतंच असतंय ते, तेवढंच. पुन्हा झालं का दुसऱ्या गोष्टी मनात चालू, दुसरा विचार चालू, दुसरं टेन्शन चालू. एक दिवसही असा गेला नाही आता. 2 महिने झालं एक दिवसही असा गेला नाही की डोक्याला टेन्शन नाही. टेन्शन कुठल्या गोष्टीचं? ही घरातलंच टेन्शन, घरातलंच आहे. नॉर्मल असतं ते टेन्शन, पण ते घेतलं ना टेन्शन, ते डोक्याचं नुसतं भरीत होऊन जाते. गरा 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 फिरतं डोक्यातनं, काय कळत नाही, काय करून काय नाही, सुचत बी नाही. नेमकं करायचं काय आता आपण.